गुड मॉर्निंग, गुरुदेव दत्त सर्वांना. स्वागत आहे तुमचं GulmoharA2 या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एक खास उपवासाची थाळी. कमी तामझाम थाळी आहे, जास्त कष्टही लागणार नाही आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि काय काय बनवलेलं आहे ते सुद्धा बघा, तुम्हाला खूप आवडणार आहे.
नाही आपली मध्ये.
आणि एक स्पेशल व्हिडिओ येतोय, त्याचीसुद्धा वाट बघा, थोड्याच दिवसात येणार आहे तो, त्याचीच तयारी चालू होती, त्यामुळेच काल व्लॉग नाही आलेला आपला. तर स्टे ट्यून. इथून पुढे आपले व्हिडिओ एक दिवस आड येतील, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.
इकडे.
मिल्कमेड घातलेला आहे, हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे मिक्स झालेलं तर हे गरम करून घ्यायचं आहे, पूर्ण ह्याचा घट्ट गोळा होईपर्यंत ह्याला मिक्स करायचं आहे.
काय बोलू मग?
वेलची पावडर टाकलेली आहे, आता मिक्स करायचं. पूर्ण आटलेलं आहे पाणी, आता हे आपण काढून घ्यायचं प्लेटमध्ये. थोडे बटाटे आहेत मी कट करून घेतलेले आहेत, पूर्ण थंड झालेले आहेत ते बटाटे. आता आपण हे फ्राय करून घ्यायचे आहेत. बटाटा फ्राय करताना तेल जास्त म्हणजे तापून द्यायचं आणि सुरुवातीला थोडंसं मिडियमच ठेवायचा गॅस, नंतर मग मोठा करायचा. चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायचे. शिजलेले त्यामुळे काय आपण हे पटकन तळणार आहेत. ऑलरेडी उकळून घेतलेले आहेत ते बटाटे. लक्षात ठेवायचं की फक्त पूर्ण थंड झाल्यानंतरच फ्राय करायचं.
आवाज ऐकू शकता तुम्ही, म्हणजे ते बाहेरून क्रंची आणि आतून मऊ असे झालेले आहेत. आपण आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्तच कसं आहे तिथंच आहे, सगळे एकदमच करणार आहे मी, म्हणजे उपवासाची थाळीच दाखवणार आहे तुम्हाला. काळं मीठ टाकूया, जर तुम्हाला मिरची पावडर टाकायची असेल तर टाकू शकता. किसून घेतलेला आहे, म्हणजे मिरची घालायची बारीक केलेली. तुमच्या तिखट केवढं खाता त्याच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मीठ, हा असा घट्ट गोळा मळून घेतलेला आहे. आता ह्याला जरा आराम करायला ठेवूया. आता आपण करूया दुसरा पदार्थ. पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि असे भजी सोडायचे आहेत. खूप टेस्टी लागतात हे भजी, एकदम क्रंची. नक्की ट्राय करा हे पण. मीडियम गॅसवरच तळायचे आहेत हे पण. थोडे आणखीन होऊ देत, हे लगेच नाही हलवायचं. काय देऊ, काय देऊ अजून, काय देऊ बाळाला माझ्या? आता होत आलेले आहेत. हा झालेलं आहे आता हे आपण याच्यात काढून घेऊया. पीठ मगाचंच आहे हे जे आपण मिक्स करून घेतलेलं, हे भज्यासाठी मळलेलं त्यांनी. आता ह्याचा आपण भजी सुद्धा करू शकतोय आणि उडीद वड्यासारखं जर असे हे वडे सुद्धा करून घेऊ शकतोय.
मया मया दूधी मया.
काय मोडत नाहीत काय नाहीत, म्हणजे एकदम छान होतात. म्हणजे एकदम असे नवीन शिकणारे किंवा पहिल्यांदा करणार असाल ना तरी सुद्धा हे करू शकताय, खूप छान होतात हे. आता दुसरी रेसिपी वडे. ह्याला आता गॅस बारीक करायचा आहे, नंतर थोड्या वेळाने मग मीडियम गॅसवर तळायचे ते. थोडासा आता गॅस मोठा करायचा आहे. चांगले फुगायला लागलेले आहेत हे.
अजून काही पाच. हा, पिशवीवर उचलून घेऊन जाऊ काय?
नको मला पाहिजेत. वर खाली करायचे जरा, वरचे वर हे हलवायचं, म्हणजे एकाच साईडला करपणार नाहीत ते. आणि ह्याच पिठापासून आपण दुसरा एक पदार्थ तयार करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका व्हिडिओ. म्हणजे एकदा जर तुम्ही पीठ मळलं तर त्याच्यात तुम्ही 3-4 प्रकार करू शकता. झालेला ते आपण काढून घेऊया. आवाज ऐकू शकताय, मस्तच तुम्ही आवाज ऐका. तर हे वडे, चपटे वडे, हे फ्राय होत आहे तोपर्यंत आपण थालीपीठ थापून घेऊया त्याबरोबर. आता घेतलेला आहे किसून, त्यात थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं, 3 चमचे, 3-3.5 चमचे घातलेलं आहे. मीठ, मिरची बारीक केलेली आहे, फक्त मिरचीच बारीक केलेली आहे, मीठ वगैरे काही मिक्स केलेलं नाही याच्यात. उपवासाची भाजणी एक अर्धी वाटी घेतली, एक वाटीभर घेतलेली आहे. हे मिक्स करूया सगळं. हे मिक्स करते तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. आता आपण याचं मस्त छानसं थालीपीठ बनवून घेऊया.
इकडं तवा गरम केलेला आहे थोडा आणि तूप टाकून घेतलेलं आहे. त्याच्यावर आपण थालीपीठ थापून घेऊया. हे सुद्धा होत आहेत. हे बघा किती छान आहे ते. थोडासा गरम करूनच घ्यायचा तवा. थंड तवा घेतला की नाही मग खालचं पण लगेच वरती येते. आणि हे बघा किती छान पातळ आलेलं आहे. म्हणजे एक असं होल पाडायचं. आता आपण हे भाजायला ठेवूया. इकडे वडा पण चांगला तळलेला आहे. झालेला आता आपण हे काढून घेऊया. मस्तच. दुसरं थापायचं काम चालू आहे इथं. थालीपीठ मस्त भाजलाय खरपूस. असं हे हातावर आता हे थापलेलं आहे. काढून घेऊया. तूप लावायची पण काही गरज नाही याला, नॉनस्टिकचाच आहे तवा, तरीही छान लागतं ना तूप लावलेलं. या मिक्सरच्या भांड्यातच मिरची बारीक केलेली आहे, त्यातच शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट मी आत्ताच बारीक केलेलं आहे. तर त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं किंवा नंतर घातलं तरी सुद्धा चालतंय मीठ, पण मी आता थोडं घालणार आहे. आणि याच्यात पाणी मिक्स करायचं थोडं आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं थोडं. एवढं पातळ करून घ्यायचं, बारीक, पूर्ण बारीक झालं केलं आहे. तेल टाकायचं थोडं. तेल गरम झालेलं आहे तर हे मिक्सरमध्ये बारीक करून ह्यात घालायचं. तुम्ही मिरची पण घालू शकता, पण तिखट मला जास्त करायचं नाही आहे, त्यामुळे मी तिखट काही केलेलं नाही आहे जास्त.
ओ रे नको आता, मी स्वयंपाक करणार आहे रे. नको बाळ रे आता. आला आता मेहंदी काढायला माझ्या हातावर. हा पीठ थोडं बंद करायचं गॅस लगेच. मस्त आता तयार आहे उपवासाची थाळी. आता आमचा अर्जुन खाणार आहे. हा घ्या उचला. थांब जरा, फोटो कसं कसं झालं सांगा. छान छान झालंय. त्याला लय आवडतं दही साखर.
आता बघूया आपण एक घास खाऊन. हे काय एक एक खा.
तू खा अर्णव, त्याला फक्त दही साखर खायचा आहे. हा आवरा.
मस्त झाले. थांब आता ह्याचं बघ.
सगळं ट्राय करून सांग, केळ सोडून फक्त आता.
पण छान झालं. ठीक आहे.
बटाटा फ्राय केलाय
फक्त.
त्याच्यावर काळं मीठ टाकलेलं आहे. ते खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा चाट सोबत खाल्लं तरी चालते, चाट करून त्याचं.
डोनट.
अर्जुन कसं झालं? छान छान झालंय. छान छान करा, असं करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? नक्कीच तुम्हाला आवडलेली असणार आहे थाळी. एकदम कमी तामझाममध्ये झालेली आहे, काही जास्त कष्ट घ्यायचे नाहीत, काही नाहीत. आणि एकाच ह्याच्यातून कितीतरी प्रकार झालेले आहेत. आणि चटणी तुम्ही त्यासोबत खोबऱ्याची सुद्धा खाऊ शकता. तर त्याची सुद्धा रेसिपी मी पुढच्या एका व्हिडिओमध्ये देईन. शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मनापासून आभारी आहे मी तुमची. आणि हे बघायचं काय चाललंय आपण याचा. काय झालं?
काय झालं?
शेंबूड आहे. चिची दार आहे. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासंग. तोपर्यंत bye bye, good night. Good night. Ram Ram म्हणाव. राम राम.
आली का आली माता.
काय आता रात्री
भाऊ झालाय बघू, भाऊ झालाय का नाही तुला तोंडाला?
अरे काय बरं परत करत बसला.
मी पडलो म्हणा, मला इथं भाऊ झाला म्हणा इथं ओठाला. नाही का बघू, दाखव कुठं भाऊ झाला. दात घुसला का नाही? नाही का? गपकी का करंट द्यायला लागलायस? अर्णव गप्प बस.
अरे काय थांब. अरे होईना का झाले?
तिचं करंट द्यायचं काम चाललंय.
थांब, होईना झाले. अरे होईना.
गपकी गपकी, त्याला का खरं त्याला का जा की तिकडे लोकांना जा.
बसला.
गप्प बस अर्णव,
असला मारत अरे.
गपकी अर्णव. या असा आगावपणा चाललाय. शुद्ध लेखन लिहिलं नाहीये, शुद्ध लेखन कधी लिहिणार आहेस?
आता लिहिलं.
काल पण लिहिलं नाहीयेस.
लागलं तोंडाला.
काय करतोय रे भैया तुला? काय करतोय हे भैया?
नीना.
करंट द्यायला लागलाय तुला? पप्पाला सांगू काय मला नाव?
पप्पा.
नाही मारला तो विना तो.
गप्पस मला, मी मामाला सांगेल मला नाही तर नाव.
मम्मा.
मम्मीला सांगू म्हणा, मम्मींना म्हणा, मम्मीला सांगू काय विचार.
होईना मारला.
मम्मी.
मम्मीला सांगू नाव तुझं म्हणा. अशी सगळी मस्ती चालू असत्या.
ए पप्पा. पप्पा.
पप्पा आहे मी?
पप्पा.
मी पप्पा आहे. गपकी गपकी.
असंच वरती घेतलं.
शर्ट घाला, चला झोपा, बाय करा.
नाही बाता. नाही माताला. माता.
उठ तू, लवकर उठ. अरे कुठे गेला अर्जुन? अर्जुन कुठे गेला? काय झालं? अंगठी लागली? अंगठी, अंगठी. हे काय आहे? हे काय आहे? रिंग, इयरिंग्स. मला देणार? दे की मग मला हे छुमछुम दे की तुझ्या पायातलं हे छुमछुम, हे छुमछुम दे की हे. होय, हे पाहिजे. दे की रे. तर ह्या असं सगळं चाललेलं असतंय रात्रभर, म्हणजे जोपर्यंत लाईट बंद करत नाही तोपर्यंत चालूच असतं दंगा.
हे काय झालं आता?
तर चला मग भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. स्वतःची काळजी घेणे मस्त आहे, कारण आपल्याशिवाय आपली काळजी कोणी सुद्धा घेऊ शकत नाही. तर चला बाय, गुरुदेव दत्त सर्वांना.